हवामान. राज्यातल्या अनेक भागांमध्ये किमान तापमानात लक्षणीय घट होत असून दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत पारा खाली आलाय. छत्रपती संभाजीनगर आणि रत्नागिरी परिसरात सकाळपासून काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. धुळ्यामध्ये दोन दिवसांपासून थंडीचा कडाका अधिक वाढला असून आज पुन्हा तापमान सहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअसपर्यंत घसरलंय. चालू हंगामातलं हे आतापर्यंतचं सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलंय. नाशिकमध्येही तापमानात घट होत असून नाशिक शहरात पारा नऊ पूर्णांक दोन अंशांवर तर निफाडमध्ये सहा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इत-, इतका पारा खाली उतरलाय. जिल्ह्यात इतरत्रही थंडीची लाट अधिक तीव्र झाली. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे विदर्भातही थंडीचा कडाका वाढलाय. भंडारा गोंदिया जिल्ह्याचा पारा दहा अंश सेल्सिअसच्या आसपास स्थिरावतोय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील चोवीस तासात हवामान कोरडं राहील, तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात थंडीची लाट अनुभवण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या किमान तापमानात पुढील चोवीस तासात एक ते दोन अंशांची घट होईल आणि त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रात दोन ते तीन अंशांनी वाढ होण्याचाही अंदाज आहे.